तर या सगळ्या दरम्यान आपल्याबरोबर चर्चा करण्यासाठी जोडले गेलेले आहेत नवनाथ वाघमारे, ओबीसी नेते. नवनाथजी, खूप स्वागत आहे आपलं Zee 24 तास मध्ये.
नमस्कार.
नवनाथजी, वाल्मिक कराड विरोधात रान उठवणाऱ्या सुरेश धसांची खोक्याबाबतची भूमिका मवाळ आहे का?
नक्कीच, कारण की चोर चोर माशेरे बाहेर येते, तशाप्रमाणे धस आणि खोक्या हे एकमेकांचे सहकारी आहेत, एकमेकांचे साथीदार आहेत. आणि ज्याप्रमाणे खोक्या हरण असेल, काळवीट असेल, मोरांची शिकार करून जे धसांना अगदी आवडतं हे मांस पूर्ण धसांच्या घरी पाठवण्याचं काम करत होता, म्हणून कुठेतरी आता खोक्या जेलमध्ये गेल्याच्या नंतर धसांच्या विरोधात बोलतो की काय, म्हणून धस कुठेतरी तिथं पाणी लावायला गेले असतील. ते प्रकरण तिथंच दाबण्यासाठी धसांच्या विरोधात खोक्याने कुठेतरी आवाज काढला नाही पाहिजे, धसांच्या काय झाकलेल्या गोष्टी आहेत त्या बाहेर निघल्या नाही पाहिजे, हा धसांचा केविलवाना प्रयत्न आहे, बाकी काही नाही. कारण गेल्या अनेक वर्षापासून खोक्या भोसले हा सतीश नावाचा खोक्या भोसले फक्त सुरेश धसांसाठी काम करतो, ज्यामध्ये गुंडगिरी करण्याचं काम असेल, ज्यामध्ये अनेक गोरगरीब शेतकऱ्यांना काळविटाचं म्हणजे शिकार नाही करून दिली, हरणाची शिकार नाही करून दिली, मोराची शिकार नाही करून दिली, म्हणजे अनेक लोकांना त्यांनी मारहाण करण्याचं काम केलं. आता तुम्ही बघितलेलं आहे, खोक्या गरीब मानावतो, त्यांनी गाडीमध्ये पैसे उधळवण्याचं काम केलं, घरामध्ये त्याचे पैशाचे व्हिडिओ आले, त्याच्याकडे गाड्या घोड्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि दुसरी गोष्ट, वन विभागामध्ये वन विभागाच्या जागेवर तुम्ही घर कसे बांधू शकता? एकतर ती जागा वन विभाग रस्ते बांधायला सुद्धा जागा देत नाही, परंतु वन विभागाने कुणाच्या आशीर्वादाने खोक्याला जागा दिली होती हा सुद्धा प्रश्न, आणि हे सुद्धा आरोप सुरेश धसांवर जाऊ शकतात. कारण वन विभाग एखाद्या सामान्य माणस प्रशासनाच्या कामात सुद्धा वन विभाग अडथळा आणतो. एखादा रस्ता जर मोठा करायचा असेल त्या व्यतिरिक्त जागा देत नाही, आणि खोक्याला एवढी एकरांनी जागा तिथं देऊन खोक्यांचं आलिशान घर बांधण्याचं काम तिथं झालं. ठीक आहे, खोक्यांच्या आज बेघर केलंय, मग सुरेश धसांना काळजीच आहे ना, तर खोक्यांच्या कुटुंबाला सुरेश धसांनी राहण्याची सोय करावी, एवढा तुम्हाला पुळका आहे. म्हणजे तुम्हाला तिथं त्या खोक्याने ढाकणे कुटुंबाचे अगदी दात पाडले, पूर्ण हिरड्या ठेचण्याचं काम केलं. अशा ढाकणे कुटुंबियाची क्यू येण्याऐवजी तुम्ही खोक्यांची भेट घेता, खोक्यांची पाठराखण करता. म्हणजे यामध्ये पूर्ण असा विषय आहे की सुरेश धस हे खोक्यांबरोबर गुंतलेले आहेत. मी त्या दिवशी सुद्धा त्या मोर्चामधून मागणी केली, सुरेश धसांची SIT मार्फत चौकशी झाली पाहिजे, खोक्या आणि सुरेश धसांची नार्को टेस्ट झाली पाहिजे, त्यामध्ये नक्की दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल. सुरेश धसांनी मोराचं मटण, हरणाचं, काळविटाचं खाल्लंय किंवा नाही खाल्लंय हे सगळं त्यामधून स्पष्ट होईल. त्यासाठी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सुरेश धसांची चौकशीचे आदेश दिले पाहिजे, तरच येणाऱ्या काळात आपल्याला चोर हे दोघं सारखेच आहेत, सुरेश धस सुद्धा त्यामध्ये चोर आहेत, कारण खोक्यापेक्षाही ते मेन चोर आहेत. खोक्यांचा आका सुरेश धस आहे. ज्याप्रमाणे ह्या बाकी गुन्हेगारांचे आका वाल्मिक कराड होते, त्याप्रमाणे सुरेश धस खोक्यांचे आका आहेत. त्यामुळे सुरेश धसांची आमदारकीचा राजीनामा घेतला पाहिजे. सुरेश धसांना तात्काळ अटक झाली पाहिजे आणि त्यांची यासाठी सीबीआय मार्फत चौकशी केली पाहिजे.
अगदी नवनाथजी, अगदी नवनाथजी, आपल्याबरोबर ओबीसी नेते लक्ष्मण हाके देखील जोडले गेले. लक्ष्मणजी, स्वागत आहे Zee 24 तास मध्ये. काय वाटतंय, खोक्याच्या बेकायदा घराचं प्रत्यक्ष समर्थन करत सुरेश धस खोक्याला पाठीशी घालतायत का?
पाठीशी तर ते घालतायतच.
हा,
खरं तर सुरेश धस ज्या पारधी समाजाची घरं काढली म्हणून जिथं पुळका आलाय त्यांना, आजपर्यंत ते वन विभागाच्या जागेत अतिक्रमण करून राहतायत, त्यांना तशा पद्धतीनं राहावं लागतंय. आणि त्याच तालुक्याचे लोकप्रतिनिधी असणारे सुरेश धस त्या खोक्याचा वापर ह्यांच्या राजकारणासाठी, वसुलीसाठी, हरणं मारून मटण खाण्यासाठी ज्या पद्धतीनं त्या खोक्याचा वापर हे करून घेत होते, त्यावेळी यांना हे अतिक्रमण निघालेलं दिसलं नाही किंवा अतिक्रमण करून राहतायत हे दिसलं नाही. या विमुक्त जाती जमातीमधल्या या लोकांना घरकुल उपलब्ध करून द्यावं, त्यांना सिव्हिलायझेशन मध्ये आणावं, त्यांना शिक्षण द्यावं, त्यांना पाणी उपलब्ध करून द्यावं किंवा त्यांना एक गुंठा जागा जमीन धारणा करून द्यावी, असं कधी वाटलं का या सुरेश धसांना? सुरेश धस हा निव्वळ तिथं काय त्या पारधी समाजासाठी गेला नाही किंवा घरं निघालेत म्हणून त्यांच्यासाठी गेला नाही, तर त्यांचा कार्यकर्ता खोक्या की जो अनेक गैरकृत्य करून तिथल्या लोकांना हाणामारी करतोय, वेगळ्या पद्धतीनं वागतोय, सुरेश धसांना सपोर्ट करतोय. आम्ही खूप दिवसापासून ऐकतोय की सुरेश धसांनी अशा पद्धतीनं अशा लोकांच्या टोळ्या निर्माण केलेल्या आहेत, त्यामध्ये खोक्या भोसलेच्या सपोर्टसाठी ते तिथे गेलेत आणि हे काही समर्थनीय असण्याचं काहीच कारण नाही. सुरेश धसांना आपल्या कार्यकर्त्याचा पुळका आलाय म्हणून तिथे गेलेत.
निश्चितच खूप खूप धन्यवाद लक्ष्मणजी, Zee 24 तासशी बातचीत केल्याबद्दल.
हॅलो.
खोक्याच्या बेकायदा घराची सुरक्षा सुरेश धसांना नेमकी का काळजी लागली आहे यावर आता आपण चर्चा केली. नवनाथ वाघमारे ओबीसी नेते देखील आपल्याबरोबर जोडले गेले होते. खूप खूप धन्यवाद नवनाथजी. आपण जर पाहिलं तर अनेक प्रश्न आता या निमित्तानं उपस्थित होत आहेत. तर वन विभागानं बेकायदा घर पाडलं तर त्यात नेमकं काय चुकलं असाही सवाल यावेळी उपस्थित होतोय, कारण सुरेश धसांनी आज खोक्याच्या कुटुंबियांची जाऊन भेट घेतलेली आहे. वन विभागानं कारवाई करायला जरा घाईच केली असं वक्तव्यही सुरेश धसांनी केलेलं आहे.